प्रेम आपल्याला कळालं पाहिजे. मायबाप केवळ या जगामध्ये आपल्या लेकरासाठी जगत असतात. लक्षात आलं? फार सुंदर गीत आहे. तिनं बांधल घरट, दिला विसावा निवारा. तिनं बांधल घरट, दिला विसावा निवारा. घेऊन या पंखा खाली भरविला मोती चारा. दूर उडाली पाखर, पांगाईचा फिटाया. आज घायाळ पक्षिणी जाई पिलाला भेटाया. माया मंदिर हालले, माया माया माही रे, तुझ बिन मैं तो अधूरा रहा. जीना जीना रे उडा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई. रंग तेरे प्रीत का, रंग तेरे रीत का, रंग तेरे प्रीत का है माई, माई, माई. माया मंदिर हालले, लागे कळस हलाया. आज घायाळ पक्षी जाई पिलाला भेटाया. अर्थात आईचं प्रेम, वडिलांचं प्रेम आपल्याला कळालं तर संत प्रेम आपल्याला कळायला वेळ लागणार नाही. महाराज सांगतायत, एवढा केला उपकार, काय वानू मी पामर. त्यांचं वर्णन करू शकत नाही. त्यांचे उपकार देवाचे उपकार आहे, संतांचे उपकार आहे, अनेकांचे उपकार आहे, आई वडिलांचे उपकार आहे. उपकारातून उत्तीर्ण झालं पाहिजे, त्याला खऱ्या अर्थानं माणूस असं म्हणतात. विठ्ठल. आई थोर तुझे उपकार, 9 महिन्यांनी 9 दिवसांनी केले कृतार्थ जन्म देऊनी, देऊनी मना थोर संस्कार. आई थोर तुझे उपकार. अर्थात काही गीतं आहेत पण जे हृदयाला भिडणारे आहेत, अतिशय सुंदर. मी तुम्हाला हे सांगतोय.